कोकणातल्या श्रीमंत माणसांचा शोध घेत असताना मी येऊन पोचले कुडाळ तालुक्यातल्या पाट या गावी. पाट हायस्कूलकडून थोडंसं पुढे गेल्यावर मोठी वस्ती लागते आणि या वस्तीच्या शेवटी बबन काकांचं घर आहे. स्टील आणि ॲल्युमिनियमच्या जमान्यात बबन काका आजही त्यांच्या पारंपरिक लाकडी चाकावर मातीची भांडी बनवतात.
ही माती कसून आणतास तुम्ही?
ही आम्ही माती इकडनंच आणतो, आमच्या इथे भेटते. आणि एक असते, दोन माती लागतात आमच्याकडे.
हं.
एक आम्ही बाहेरसून आणतो, गणपती करतो ना, ती एक माती लागते, दोन मात्या लागतात.
हां हां. हां. मग हां हां हां.
ती आम्ही विकत घ्यायची लागते. आता दोन्ही सुद्धा विकतच झाले समजा. <laughs> आणू बिणू खूप खर्च असतो ते का काय ते, मग कुटूची लागते, चाळूची लागते, खूप लपडी असते त्याच्यात. काय आतमध्ये मिळता कामा नाही तर ते भट्टीत बाद जातं, जळला का ते बोल पडणार.
हां हां हां. हां, बरोबर. हां.
त्याच्यामुळे खूप सांभाळून करूचं लागतं. गव्हाचं पीठ कसं चाळावं लागतं तसं चाळूचं लागतं.
हां, म्हणजे दोन माती एकत्र करून बनवतात आणि ता चाळून वगैरे घेऊ
एकत्र करून, हा हा. त्याच्यात मातीसुद्धा कशी आपणाक समजता की माती नाही तर ती भट्टीत सुद्धा जाऊ शकतात भांडी, काय उपयोग त्याचा काय नाही होणार. ते जसे फटाके वाटतात टम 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 करत ते फुटाणार तसा फुकट, हा हा फुकट जाते असं असतं.
हां हां हां. हां, तशी फुटतली. मग सगळी मेहनत ही आधीची फुकट. हां, म्हणून तर आधीच व्यवस्थित.
ते आपल्याला समजते आमका ही माती येवची नाही असं होतं.
हं, हं. कधीपासून तुम्ही साधारण करतास भांडी?
माका आता आले 30-35 वर्षा झाली. हे मुंबईत होते मी पहिलो, मग पडत मुंबईसून इल्यानंतर आमचे वडील वगैरे वारले, मग मी इथेच राहिलो.
35 वर्ष झाली. हां हां. हां हां. हां हां.
नंतर मग इथे येऊन मग शिकलो.
हां.
हो, सगळे कुमार ज्यावेळी होते ना आमच्या घराचे, प्रत्येक जण घडीत म्हणजे असे सगळ्याचा धंदो.
हां हां.
आता त्यातले कोण राहिला नाही, मी एकटोच आहे समज.
हां हां.
आता नवीन पिढीत आता कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
नवीन पिढीत कोण करणार नाही.
हेच मुलांना सांगतो, फक्त तुम्ही शिका, आम्ही असं असं तुमका दाखवतो. खूप लोकांका सांगते पण कोण ऐकतच मागत नाही. फक्त तुम्ही शिकाल तेव्हा करू नको, फक्त असं वेळ काळ असा तुमच्या आधी कोणा इले तर त्यांना दाखवूक मिळाल काय. आता आमचे लांब लांबसून फॉरेन बिरेनसून लोक येतात काय फायदा असतो ना.
ती बघू येतात लोका खास कसा काय असा ह्या.
हा हो, बघू ह्याच्यासाठीच येतो तो फॉरेनची लोक.
हो, लोकांका आकर्षण वाटतं आणि आम्ही ह्या करूक बघणो नाही तर.
हा हा, त्यांनी बघितलं नसताना चाक कसा बांधला खर्च काय, मग त्यांना आवडतं हे सगळं.
ह्या चाक जर तुम्ही वापरतास, ह्या लाकडी चाक असा ना?
लाकडी आहे, लाकडी आहे.
हां हां. कुठल्या झाडाचा लाकूड?
हे झाडाचं म्हणजे काय, एक बांबूचं आहे.
हम्म.
हे जे लाकूड आहे ना, फणसाचं किंवा याचं सायल्याचं काय.
हम्म.
हे तुम्ही स्वतः बनवलास चाक?
नाही, आम्ही सुताराकडून करून घेतलेला आहे.
हा हा.
नंतर मग हाती आम्ही बनवलं आहे स्वतः.
हा हा हा.
हे आम्ही बनवतो. मग फक्त हेच वर हे जे आहे ना मधलं वरचं ते सुतारांकडून घेतो बनवून.
हा हा हा. हा हा.
बाकी सगळं मग आपणच हातान बनवतो.
हम्म. आता माका सांगा, एक साधारण मातीचा भांडा बनव किती वेळ लागतो तुमका?
तरी पण लागतं हा एक एक एके पावटीनं होत नाही, 4 पावटी हातात द्यायचं लागतं. मग एकच बनवलं ना अशी आम्ही 10 एक 10 15 10 15 अशी बनवतो. समजलं, लहान मोठी अशी एका वेळात.
एका वेळात?
एका वेळात म्हणजे सकाळी बसलो 8 का संध्याकाळी 5-6 वाजतात.
पण तो सर अख्ख्या दिवसात तुमची 10-15 भांडी होतात जास्तीत जास्त.
हा, 10-15 जास्त जास्त नाही होत.
हा, आणि एक भांडा विकूक गेला तर साधारण किती रुपये उभे राहतं?
हो, जास्त. त्याचं काय जास्तीत जास्त काय आता महागाई झाली आहे त्याच्यामुळे 200 250 जसं भांडं असत तसं. काय आता काय 100 रुपये एवढंच.
तुमका कसं कळता झाला या?
जा. हो, एकच आलं ना.
माका तर मगाचपासून एकच आकार.
हे हे नंतर सुकलं ना, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सुकवायचं.
हा
नंतर मग तसं ते बघा, ते पेटणं असतं, दगड आहे, त्या दगडाने हे करायचं, थापटून थापटून त्याला मोठं करायचं.
हा हा. खयच्या खयच्या पेटण्यात मोठा केलास तुम्ही?
हां,
मगे सुकयला का नंतर.
काय
हं.
ते दगड असतो, ती मोठी लहान जेवढी पाहिजे तेवढी करू.
कसं मोठा होताला पण सुकल्या?
सुकलं एकदम सुकयतो, एकदम सुकयलो ना.
नाही, त्याला माती लावावी लागते दुसरी दुसरी माती लावावी लागते. थापटून थापटून माती माती लावून लावून वाढत जायचं असं आहे.
हं हं
फक्त आम्ही आकार तेवढं फक्त काढतो चाकावर.
हं हं.
सबंध मोठं येणार ना तुमका चाकार, हातानंच करावे लागणार.
इथे आल्यावर मातीची भांडी बनवण्यासाठी किती मेहनत लागते हे लक्षात आलं. बबन काकांशी बोलल्यावर ही कला पुढच्या पिढीला अवगत व्हावी म्हणून त्यांची तळमळसुद्धा लक्षात आली. त्यासाठीच ही कला जगापर्यंत पोहोचावी म्हणून मी माझ्याकडून हा छोटासा प्रयत्न करते.
असं हाता हात लावून फक्त आकार येतो ह्यामध्ये का?
नाही, आपण हातावर आपल्या बोटावरती असा जसं पाहिजे तसं आकार द्यायचं.
लहान मोठा पण.
कोणतं भांडं पाहिजे ना ते आपण काढायचं.
हा. आता मग काय मोठा करूचा असला तर कसा करू?
मोठं का खाली हात घालायचं, मोठी वाटी. हे आता वरती पातळ झालेलं आहे, त्यामुळे येणार नाही.
हा
काढायचं, दुसरं हे करायचं.
हा
काय करा, तिथून कट करायचं.
हा. बघूया आता झालं काय. आणि होल पडलं तर बंद कसं होईल?
ते नंतर मग जरा उन्हात सुकलं पाहिजे.
हा
ते ओला असणार नंतर सगळ्यात तसंच येतं ते द्यायचं.
हा.
हे आता मोठा भांडा. असं वर वर केला का तो मोठा होता ना?
त्या हाताने आपल्यावरती माती चालू आहे ती, नाहीतर नुसतं तुम्हाला नुसतं वरती होणार नाही. समजला? एकसारखी माती यायला पाहिजे सगळ्यावर. हे बघा. आमचं तर आता हात बसलेला आहे का? बनवणार काय? मी करू काय? तुम्ही बनवता?
करा करा तुम्ही. असं खाली ना असं बोट लावला काय तर तुटत जातं हे माझं लहान लहान जातं.
नाही, लहान नाही जाणार ते. खाली असं तुम्ही हे केलात ना, ते इतके ठेवतात बस. हे बघा.
त्या कशासाठी?
हे आता मी काढते एक बनवायची गरज आहे, काढून बघतो. माती नाही माझ्याकडे.
माती कसली आणता तुम्ही?
माती तिकडनं आणतो. ही सरमळ सोनाराची माती आणतो गणपतीसाठी.
तुम्ही गणपती करता?
मी करते. मी दुसरीकडे असते. मला 40 वर्ष झाली.
हा हा
तिकडे मी भंडारी म्हणून आहे, त्यांच्याकडे असतो. खूप वर्ष.
घेऊन जातो
ना मालावणार नाही दिवा.
काय करू?
गेम म्हणतात I love बघ नंतर.
तुझं फोनच नाही, माझे हात खराब होतात.
सोशल मीडियाचा वापर करून मी पडद्यामागच्या माणसांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. कोकणातल्या श्रीमंत माणसांचा हा 9वा भाग. बबन काकांची कला तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.